हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. जॉईन करा लवकर लवकर. यस, लिंक शेअर करायची आहे तुमच्या मित्रांना. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कन्फर्मेशन द्यायचंय. यस, बघा आपल्याकडे तलाठी आणि नगर परिषदची कॉम्बो बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच मध्ये फॅकल्टी बघा आपल्याला या ठिकाणी अजिंक्य सर असणार आहे सामान्य ज्ञान म्हणजे GK साठी. त्यानंतर इकडे आपले मी स्वतः असणार आहे गणित आणि बुद्धिमत्तेसाठी, मराठीसाठी मॅडम असणार आहेत, इंग्रजीसाठी सर असणार आहेत. ही बॅच जी आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची असेल. ही बॅच खूप महत्वपूर्ण असेल तुमच्यासाठी. हे बॅचची फीज आहे फक्त किती, तर 700 रुपये याची फीज आहे. आपले युट्यूब वरती आता डेमो लेक्चर चालू झालेत. आजपासून आपले डेमो लेक्चर असणार आहेत. डेमो लेक्चर आजपासून तुम्हाला सगळे डेमो लेक्चर्स या ठिकाणी भेटतील. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या सेशनला. आज आपण गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची तयारी कशी करणार आहे याचा आपल्या या लेक्चरमध्ये विश्लेषण बघणार आहे. अभ्यासक्रम काय असला पाहिजे, सुरुवात कुठून करायची आहे. ओके, सुरुवात करूया मग लेक्चरला. यस, लवकर लवकर जॉईन करा. ओके, गणित आणि बुद्धिमत्तेचा तयारी करत असताना गणित हा विषय सर आम्हाला खूप अवघड जातोय. गणितामध्ये काय करायला पाहिजे, आतापर्यंत खूप दिवसापासून तयारी करतोय तरी सुद्धा गणितामध्ये स्कोरिंग कमी होते. कुठं आपण कोणता टॉपिक जास्त प्रिपेअर करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचे तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त उत्तरच भेटणार नाही तर समाधान मिळणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सुरुवात करूया. लक्षात घ्या, गणिताची तयारी करत असताना आपल्याला काय पाहिजे, तर सुरुवात करत असताना आपला बेस स्ट्रॉंग असला पाहिजे. गणिताचा बेस स्ट्रॉंग करण्यासाठी काय करावं लागेल सर? मग गणिताचा बेस स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला 4 चॅप्टर महत्वपूर्ण असणार आहेत. गणिताचा बेस स्ट्रॉंग करण्यासाठी कोणते कोणते 4 चॅप्टर आहेत, तर या ठिकाणी पहिला चॅप्टर लक्षात घ्या, तर तो आहे आपल्याला सिम्प्लिफिकेशन. सिम्प्लिफिकेशन म्हणजे काय सर? सिम्प्लिफिकेशन म्हणजे सरळीकरण, ज्याला आपण काय म्हणतो, कंचे भागोवेवचा जो आपण नियम बघतो ना, तर तो या ठिकाणी खूप महत्वाचा असणार आहे. गणिताचा कोणताही टॉपिक घ्या तुम्ही, तर कोणत्याही टॉपिक मध्ये तुम्हाला हा नियम माहिती पाहिजे. तर कोणता, तर कंचे भागोबेवचा. ओके, म्हणजे सुरुवातीला कोणती क्रिया करायची असते तर ते तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे जे गणित दिलं असते, वाकडे तिकडे जे गणित आहे त्या गणिताला काय करायचं, सरळ करायचं, त्याचं नावच आहे सरळीकरण. तर या नियमानुसार तुम्हाला काय करावं लागते, ते गणित सोडवावं लागत असते. तर हे तुम्हाला माहिती पाहिजे. याच्यावरती तुम्ही हा जर टॉपिक तुमचा परफेक्ट असेल तर तुम्हाला गणितामध्ये अडचण येणार नाही. तुम्हाला जो कॅल्क्युलेशन मध्ये हा टॉपिक खूप महत्वाचा असणार आहे. ओके असतो. नंतरचा टॉपिक आहे आपला पर्सेंटेज. तुम्ही कोणताही टॉपिक घ्या गणितामध्ये पर्सेंटेज वरती प्रश्न म्हणजे शेकडेवारी ज्याला आपण म्हणतो, तर शेकडेवारीवरती प्रश्न असतो म्हणजे असतोच. म्हणजे शेकडेवारी. आता बघा कंचे बागू व्यवहार झालं, शेकडेवारी झालं, गुणोत्तर व प्रमाण. ओके, रेशो प्रपोर्शन म्हणजे काय सर, तर रेशो प्रपोर्शन म्हणजेच गुणोत्तर व प्रमाण. त्यानंतर असते सरासरी. हे चार टॉपिक कशासाठी महत्वाचे आहेत, तर चार टॉपिक, या चार टॉपिक जे आहेत ते गणिताचा बेस म्हटलं जातं, कारण या चारही टॉपिक वरती तुम्हाला ऍप्लिकेशन बेस, बाकीचे जे चॅप्टर आहे ते या चॅप्टर मध्ये तुम्हाला हे चारही टॉपिक बघायला मिळतील. बघा तुम्हाला कंचे भागू बेवाचा नियम वापरूनच गणितामध्ये सगळे गणित सोडावं लागतात. शेकडेवारीच्या बऱ्याचशा एक्झाम्पल म्हणजे बरेचसे एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये शेकडेवारी सुद्धा इन्क्लूड केलेलं असतं. त्यानंतर गुणोत्तर प्रमाण आणि सरासरी हे प्रत्येक टॉपिक मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आता बघा या ठिकाणी सर मला तयारी करायची आहे, तर तयारी करत असताना स्पर्धा परीक्षेमध्ये वेळ सर खूप कमी असतो. वेळ काय असतो रे, वेळ तुमच्याकडे खूप कमी असतो. कमी वेळेमध्ये जास्त एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. मग कमी वेळेमध्ये जास्त एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी काय काय महत्वाचं आहे, आपल्याला ॲक्युरेसी महत्वाची आहे. मग ॲक्युरेसी आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर ॲक्युरेसी आणण्यासाठी आपल्याला काय माहित करावं लागेल, तर आपल्याला 5 सेकंदामध्ये या ठिकाणी स्क्वेअर काढता आला पाहिजे. 5 सेकंदामध्ये स्क्वेअर, त्यानंतर स्क्वेअर रूट सुद्धा काढता आला पाहिजे. स्क्वेअर रूट वर्ग वर्गमूळ ज्याला आपण म्हणतो, ओके, वर्ग वर्गमूळ. नंतर घनमूळ सुद्धा तुम्हाला खूप फास्ट मध्ये आलं पाहिजे, तेव्हा तुमचा टाइम सेव्ह होणार आहे. या दोन गोष्टी तुम्हाला जमल्या पाहिजे. तुम्हाला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार याचा सुद्धा स्पीड असला पाहिजे. फास्ट मध्ये तुम्हाला कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे. Fraction to percentage to fraction conversion जमलं पाहिजे. पर्सेंटेज टू फ्रॅक्शन कन्व्हर्जन म्हणजे नेमकं काय असतं सर, तर लक्षात घ्या, ज्या वेळेस असं दिलंय तुम्हाला 50% दिलंय, आता एखाद्या संख्येचं तुम्हाला 50% काढायचे, समजा मला 20 चे 50% काढायचे, 20 चे 50%, ओके, मग 20 चे 50% काढायचे म्हटल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल सर, 20 लिहिला, त्यानंतर चे म्हणजे काय गुणाकार, त्यानंतर 50 भागिले काय करावं लागेल आपल्याला 100. मग एवढं सगळं कॅल्क्युलेशन करायचंय नाही, डायरेक्ट आता ज्यावेळेस मी असं बघितलं 20 चे 50% काढायचा, मी याला डायरेक्ट काय लिहिणार, तर याला 20 गुणिले 1/2 लिहिणार, म्हणजेच काय होईल, या 2 ने डायरेक्ट भागलं, उत्तर काय मिळालं मला तर 10. म्हणजेच जर मला हे माहिती आहे 50% म्हणजेच काय तर 1/2, हे याचा अर्थ काय होतो तर पर्सेंटेज टू फ्रॅक्शन कन्व्हर्जन, म्हणजेच या शेकडेवारीचं रूपांतर अपूर्णांकात हे तुम्हाला माहिती पाहिजे. या ठिकाणी हे तुमचं जर पाठ असेल तर तुमच्याला कॅल्क्युलेशन करायला काय होणार आहे, सोपं जाणार आहे. दुसरं उदाहरण जर मी बघितलं, समजा या ठिकाणी 33 दिलाय किंवा 66 चे 33% काढायचे मला, 33.1/3%. आता सर याच्यामध्ये तर 66 चे 33.1/3% अशा प्रकारे काढायचं, पण हे तर आपल्याला काय दिसतंय बघा, हे तर आपल्याला याचे पर्सेंटेज मध्ये करायचं खूप वेळ लागेल ना. मग मला जर एवढं माहित असेल 66 चे म्हणजे काय गुणाकार आणि 33.1/3 म्हणजे नेमकं काय तर 1/3 असतं. ओके, म्हणजेच याला जर तुम्ही 3 न भागलं तर उत्तर किती आलं आपलं तर 22 आलं. याचा फायदा तुम्हाला कसा होतो तर डायरेक्ट कॅल्क्युलेशन होते बघा, म्हणून पर्सेंटेज टू फ्रॅक्शन कन्व्हर्जन तुम्हाला यायला पाहिजे. म्हणजे शेकडेवारीचं रूपांतर अपूर्णांकात करता जर तुम्हाला तेवढं जर पाठ असेल किंवा त्याच्या ट्रिक जर तुम्हाला येत असतील तर तुमचा टाइम काय होणार आहे, सेव्ह होणार आहे. मग तुम्हाला टाइम सेव्हिंग मेथड आल्या पाहिजे. मग टाइम सेव्हिंग मेथड मध्ये काय काय तर आपल्याला टाइम सेव्ह करता आला पाहिजे. मग टाइम सेव्ह करण्यासाठी काय काय महत्वाचं आहे, तुम्हाला ऑप्शन एलिमिनेशन करता आला पाहिजे. ओके, नंतर तुम्हाला अंदाज लावता आला पाहिजे, अप्रॉक्सिमेट अंदाज लावून नंतर स्मार्ट गेस करायचा आहे. ओके, स्मार्ट गेस करून स्मार्ट गेस, त्यानंतर अप्रॉक्सिमेशन आणि ऑप्शन एलिमिनेशन या सगळ्या गोष्टी केव्हा येतील सर, या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, तुम्हाला प्रॅक्टिस नाही येतील. ओके, मग गणिताची तयारी करत असताना या सगळ्या गोष्टी तर आपल्याला यायलाच पाहिजे, परंतु महत्वपूर्ण अजून काय तर यामध्ये तुम्हाला सिलेबस माहिती पाहिजे गणिताचा. नेमका गणिताची तयारी करत असताना आपल्याला जर अभ्यासक्रमच माहित नसेल तर कसं जमणार आहे. म्हणून स्पर्धा परीक्षेमध्ये काय काय विचारलं जातं, जास्तीत जास्त कोणते कोणते टॉपिक स्पर्धा परीक्षेमध्ये गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये विचारले जातात ते आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी पहा, तर ते तुम्हाला माहित पाहिजे. महत्वपूर्ण टॉपिक कोणते कोणते, संख्येवरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. ओके, बघ संख्या असेल, नंतर विभाज्यतेच्या कसोट्या असेल, संख्या विभाज्यतेच्या कसोट्या याच्यावरती कॉमन प्रश्न असतो म्हणजे असतो. कोणताही तुम्ही टॉप क्वेश्चन, कोणताही तुम्ही एक्झाम घ्या, याच्यामध्ये तुम्हाला संख्येवरती प्रश्न असणार आहे. विभाज्यतेच्या कसोटीचा काय फायदा असतो तर तुम्हाला कॅल्क्युलेशन करायला सोपं जातं. कॅल्क्युलेशन करायला सोपं कसं जाणार आहे तर भागाकार करायला तुम्हाला विभाज्यतेच्या कसोटीमुळे सोपं जातं. ओके, नंतर मूलभूत क्रिया यायला पाहिजे तुम्हाला, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत, वर्ग, घन, घातांक, नंतर टॉपिक तुम्हाला यायला पाहिजे लसावी मसावी, सरासरी, ओके, शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, गुणोत्तर व प्रमाण, वेळ, वेग, अंतर. या टॉपिक वरती खूप सर आम्हाला हा टॉपिक खूप कठीण जातो. वेळ, काम, अंतर हा टॉपिक एकदम सोपा असतो, लक्षात घ्या. एकदा तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर तो टॉपिक तुम्हाला अवघड जाणार नाही. याच्यामध्ये जास्तीत जास्त तलाठी भरतीला वेग, काम, अंतर, वेग, वेळ, अंतरवरती प्रश्न आहे, काम, काळ, वेळवरती प्रश्न आहे तलाठी भरतीला. त्यानंतर पाणी, पाण्याची टाकी, नळ याच्यावरती सुद्धा जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये बघायला मिळतात. आणि ओव्हरऑल बाकी सगळ्या या टॉपिक वरती सुद्धा तलाठी भरतीवरती प्रश्न आहे, परंतु या तीन टॉपिक वरती जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत. ओके, नगर परिषद असेल, बाकीच्या ज्या सरळ सेवा आहे, पोलीस भरती, याच्यामध्ये हे सगळे टॉपिक आपल्याला महत्वाचे आहेत. तलाठी भरतीला सुद्धा महत्वाचेच असणार आहे, परंतु याच्यामध्ये जास्त प्रश्न आपल्याला बघायला मिळालेले आहेत. सरळ व्याजवरती सुद्धा बहुतांश प्रश्न आपल्याला बघायला मिळाले. ओके, बघ सूट कमिशन असेल, परिमाने भूमिती, हा सगळा जो एवढे टॉपिक तुम्ही जर गणिताचे केले तर तुम्हाला गणितामध्ये काहीच अडचण येणार नाही. एवढे टॉपिक एकदम परफेक्ट करायचे आहेत. आता बघूया आपण बुद्धिमत्तेमध्ये काय काय करायला पाहिजे. बुद्धिमत्तेचा आपल्याला सिलेबस माहिती पाहिजे. बुद्धिमत्तेमध्ये पहिला टॉपिक आहे बघा अंकमालिका. अंकमालिका म्हणजे नेमकं काय सर? तर अंकमालिका म्हणजेच समजा आता एखादी सिरीज दिली आहे, जसं की मी या ठिकाणी घेतलं पहा 2, त्यानंतर 4, 6, 8, 10, 12. एखादं जर म्हटलं सर मला की नाही सर हा तर पाडा दिसतोय मला, हा काय पाडा आहे, म्हणजे काय 2चा पाडा आहे, तर ही काय एक सिरीज आहे, लक्षात घ्या. ही एक सिरीज काय स्पेसिफिक पॅटर्न फॉलो करते, म्हणजे काय तर याच्यामध्ये काहीतरी आपल्याला एक विशिष्ट पॅटर्न दिसतो. काय पॅटर्न आहे सर? याच्यामध्ये 2 2चा फरक आहे बा, याच्यामध्ये काय आहे 2 2चा फरक दिसतोय मला. ओके, म्हणजे 4 मधून 2 गेले तर कितीचा फरक याला 2 आला. याच्यानंतर 6 मधून 4 गेले 2चा फरक आहे. त्यानंतर 8 मधून 6 गेले 2चा फरक आहे. याला काय म्हणायचंय? अंकमालिका. अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात याच्यामध्ये अंकमालिकेमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळेस वर्ग सुद्धा, वर्गाची सिरीज असेल, घनाची सिरीज असेल, त्यासाठी तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया खूप परफेक्ट यायला पाहिजे अंकमालिकेसाठी. नंतर अक्षरमालिका आहे. अक्षरमालिकेमध्ये काय विचारलं जातं? अक्षरमालिकेमध्ये ABCD वरती प्रश्न असतात. तलाठी भरतीचा हा फेवरेट टॉपिक एक लक्षात घ्या. तलाठी भरतीवरती किंवा बाकी कोणते एक्झाम घ्या, याच्यावरती 2-3 क्वेश्चन असतात म्हणजे असतात. अंकमालिकेवरती तुम्हाला अक्षर मालिकेवरती आणि अंकमालिकेवरती सुद्धा तुम्हाला प्रश्न बघायला मिळतात म्हणजे मिळतात. याच्यावरती 2 ते 3 प्रश्न कॉमन असतात.
हा टॉपिक महत्वपूर्ण आहे. गाळलेले पदे, विसंगत गट, गटात न बसणारे शब्द, सांकेतिक भाषा, लिपी, परस्पर संबंध, कॅलेंडर, घड्याळ, नातेसंबंध, वयवारी, हे सगळे जे टॉपिक आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये दिलेत हे टॉपिक खूप महत्वपूर्ण आहेत. दिशेवरती सुद्धा प्रश्न आहे. प्रत्येक या सगळे टॉपिक महत्वाचे असणार आहे. त्याच्यामध्ये बघा हा सिलेबस जर तुम्ही बघितला या ठिकाणी तर तुम्हाला येणाऱ्या सगळ्या एक्झाम्सला कामाला येणार आहे. बैठक व्यवस्था, लहान मोठे आकृतीवरती प्रश्न आणि हस्तांदोलन. तर तुम्हाला बुद्धिमत्ता आणि गणित या ठिकाणी सिलेबस लक्षात आला असेल. आता या ठिकाणी आपण लक्षात घेऊया, सर मला हे सगळं लक्षात आलं सिलेबस वगैरे, परंतु प्रॅक्टिस कशी करायची आहे, काय करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे की आपण नेमकं राईट ट्रॅक वरती आहे का, तयारी कशी करणार आहे. आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर रेग्युलर प्रॅक्टिस करावं लागेल. मग रेग्युलर प्रॅक्टिस साठी काय करावं लागणार तुम्हाला, तर कारण काय, तर प्रॅक्टिस शिवाय गणित जमणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला रेग्युलर प्रॅक्टिस करायची म्हणजे पाहायची. प्रॅक्टिस कशी करणार आहे, डेली ऍटलिस्ट बघा 50 क्वेश्चन केलेच पाहिजे, कमीत कमी 50 करा तुम्ही. 50 क्वेश्चन जर केले तर तुमचा 50 क्वेश्चन केल्याचा काय फायदा होणार आहे सर, तुमचा स्पीड वाढणार आहे. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला जर गणित मध्ये जर समजा स्पीड असेल ना, गणित जर तुमच्या वेळेच्या आत होत असेल तर तुम्हाला खूप फायद्याचा असेल. कारण बघा स्पर्धा परीक्षा म्हणजे नेमकं काय, तर टायमाचा खेळ आहे, म्हणजे टाइम मॅनेजमेंट तुम्हाला त्या ठिकाणी करता आलं पाहिजे. टाइम मॅनेजमेंट केव्हा होईल, तर डेली प्रॅक्टिस केल्यानंतरच आपला स्पीड वाढणार आहे. मग नंतर वीकली टेस्ट, मॉक टेस्ट द्यायच्या. वीकली मॉक टेस्ट दिल्यानंतर काय होणार, तर वीकली मॉक टेस्ट दिल्यानंतर आपला जो टॉपिक कमजोर आहे म्हणजे वीक पॉइंट आपल्या लक्षात येणार आहे की जे वीक पॉइंट आहेत आपल्याला, तर ते वीक पॉइंट आपल्या लक्षात आल्यानंतर आपण काय करणार, त्याच्यावर वर्क करूया. आणि त्याच्या वर्क केल्यानंतर आपले जे कमी आहे समजा ज्या ठिकाणी आपल्याला आपण वीक आहे त्या पॉइंट आपले स्ट्रॉंग होणार आहे, म्हणून मॉक टेस्ट देणं खूप गरजेचं आहे. वीक पॉइंट तुम्हाला सापडतील. आणि अजून प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स आपल्याला करावं लागतील. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर केल्यानंतर आपल्याला एक्झामचा पॅटर्न कळेल की एक्झाम मध्ये काय विचारलं जातं. ओके, एक्झामचा पॅटर्न कळाल्याशिवाय, कारण बघा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल, कशाची तयारी करायची असेल तर आपल्याला एक तर त्याचा रस्ता माहिती पाहिजे की नेमकं आपल्याला या रस्त्याने गेल्यानंतरच सक्सेस भेटेल. त्यासाठी आपल्याला PYQ करणं खूप गरजेचं आहे, कारण PYQ मध्ये आपल्याला कळते की हा टॉपिक या टॉपिकला एवढं वेटेज होतं, कोणत्या कोणत्या टॉपिकला किती किती वेटेज आहे हे आपल्याला PYQ मधूनच लक्षात येते. त्यामुळे एक्झाम पॅटर्नही सुद्धा PYQ मधून आपल्याला लक्षात येतो. तुम्हाला एवढं समजलं असेल. आता आपण समजून घेऊया की गणितामध्ये महत्वपूर्ण टॉपिक जे आहे त्या टॉपिकमध्ये जास्तीत जास्त प्रश्न कशावरती विचारला जातात किंवा आपण थोडंसं बेसिक कॅल्क्युलेशन वरती जे प्रश्न विचारला जातात ते आपल्याला समजून घेऊया. ओके, जर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपल्याला वर्ग काढता यायला पाहिजे. ओके, तर मग मला वर्ग काढता यायला पाहिजे वर्गासाठी, कारण काय सिम्प्लिफिकेशन मध्ये असेल किंवा सरळीकरण असेल काही असेल, तुम्हाला वर्ग काढणं खूप अनिवार्य आहे. त्या ठिकाणी तुम्हाला वर्गाचे प्रश्न येतात. समजा मला आता 49चा वर्ग काढायचा आहे सर, मग 49चा वर्ग कसा काढणार आहे तुम्ही? येस, आन्सर कमेंट करायचं लवकर. ओके, यस, समजते? हॅलो, यस सार्थक. बघा आपली जी बॅच चालू होणार आहे ती बॅच या ठिकाणी तुम्हाला त्या बॅचची इन्फॉर्मेशन जर हवी असेल ना तर त्या बॅचच्या इन्फॉर्मेशनवर तुम्ही इन्फॉर्मेशन घेण्यासाठी या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, या ठिकाणी नंबर दिलाय बघा, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल. आणि आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेले आहेत, ते लिंक तुम्ही जॉईन करा. ओके, मग डिस्क्रिप्शन मधले लिंक जॉईन केल्यानंतर तुम्हाला अपडेट मिळेल आपल्या लेक्चरची सुद्धा. आता उद्यापासून रेग्युलर आपलं मॅथचं लेक्चर असणार आहे, मॅथचे PYQs तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. उद्यापासून रेग्युलर याच वेळेला मॅथचे PYQs असतील. ओके, तर 49चा वर्ग काढण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल? मग 49चा वर्ग काढण्यासाठी एक पद्धत तुम्हाला मी सांगतो. बघा 49 हा या ठिकाणी 50 पेक्षा किती न कमी आहे, तर 49 50 पेक्षा 1 न कमी आहे. मग 1चा वर्ग करायचा, किती आला आपला? 1चा वर्ग 1 आला. परंतु या ठिकाणी मला 2 अंक पाहिजे, 2 डिजिट पाहिजेत, म्हणून मी काय केलं त्याला 0 1 घेतलं. आणि 49 किती न कमी आहे, 1 न कमी आहे, म्हणून काय करायचं या ठिकाणी 25 याला बेस धरायचा आणि त्या 25 मधून 1 वजा करून टाका, की त्याला आपलं 24. मग एवढं झालं आपलं उत्तर. बघा एवढ्या फास्ट मध्ये आपल्या लक्षात आलं की 49चा वर्ग किती आहे सर, तर 49चा वर्ग आहे 2401. तुमच्या लक्षात आलं असेल, एकदम सोपी आणि साधी टेक्निक आहे. बघा याला काय केलं आपण, तर 25 हा काय केलाय बेस पकडलेला आहे आणि त्या ठिकाणी 25 मधून वजा करायचा किती न कमी होता, तर 50 आणि 25 लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला हे लक्षात आलं असेल वर्ग काढण्याची पद्धत. ओके, अजून 2 एक्झाम्पल मी तुम्हाला देतो, आन्सर कमेंट करायचे आहे. सर 48चा वर्ग करायचा आहे. ओके, त्यानंतर 47चा वर्ग करायचा आहे. ओके, यस, लाईव्ह असणारे कमेंट करा लवकर लवकर.
आलाय आन्सर. काय करायचं पहा सर, हा 48 किती ना कमी आहे 50 पेक्षा. समजा तुम्ही असं लिहू शकता समजण्यासाठी अगोदर 50 इथे लिहू शकता. 50 पेक्षा हा किती ना कमी आहे 48, त्याच्यातून जर वजा केला तर मला किती मिळाला? 2 मिळाला. मग या 2चा वर्ग करा, किती आला रे? या 2चा वर्ग आलाय 4, परंतु मला 2 अंक पाहिजे म्हणून 0 4 लिहायचे. त्यानंतर काय, हा 50 पेक्षा किती न कमी आहे तर 2 न कमी आहे. 2 काय करणार आपण, 25 मधून वजा करा. 25 मधून वजा केले म्हणजे किती मिळेल मला, तर या ठिकाणी 23 मिळाला. बघ एवढं सोपं आहे. 2304 हे काय आपलं, तर 2304 आहे 48चा वर्ग आहे. सेम मला 49चा वर्ग काढायचा आहे. मग 49चा वर्ग किती येणार आहे बघा, तर या ठिकाणी किती असणार आहे, 50 आहे आणि हा 25. समजा या ठिकाणी 50 आणि 25 किती न कमी आहे 50 पेक्षा, तर 50 मधून जर वजा केला तर हा 3 न कमी आहे सर. मग 3चा वर्ग किती आला, 3चा वर्ग आपल्याला मिळेल 9, म्हणजे 0 9, आणि त्यानंतर 3 कमी आहे, मग 25 मधून 3 वजा केला तर किती आला आपला 22. मग 22 या ठिकाणी मला मिळालेला आहे. ओके, 22 0 9 या ठिकाणी एवढ्या सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण याचा वर्ग काढू शकतो. क्लिअर असेल तुम्हाला. आता बेसिक कॅल्क्युलेशनचे काही गणित म्हणजे सिम्प्लिफिकेशनचे आपण या ठिकाणी प्रॉब्लेम्स बघूया. 100 वजा 25 भागिले 5 भागिले 5. आता या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याला पहिले काय करायचं आहे तर तो नियम आपल्याला माहिती पाहिजे. पहिले गुणाकार करावा लागेल, भागाकार करावा लागेल. आता या ठिकाणी समजा इथे जर गुणाकार असेल, ठीक आहे, आपण या ठिकाणी गुणाकार घेऊया. मग जर गुणाकार घेतला तर सर पहिले गुणाकार करायचा आहे, बेरीज करायची, भागाकार करायचा आहे, हे आपल्याला समजत नाहीये. मग पहिले त्यासाठी काय माहिती पाहिजे आपल्याला, कंचे भागोपयोग म्हणजेच बॉडमॉस ज्याला आपण म्हणतो. सुरुवातीला काय करतो, कंसातली क्रिया करायची असणार आहे आपल्याला. मग सुरुवातीला कंसातली क्रिया करायची, कंसात क्रिया काय दिली आपल्याला, तर 25 भागिले 5 आहे. मग 25 ला 5 न भागा, किती मिळाला मला या ठिकाणी 5 मिळाला. ओके, मग गुणाकाराचं चिन्ह द्या या ठिकाणी 5, 100 वजा 100 वजा, आता हे काय या ठिकाणी कंस निघून गेला, कंस निघून गेल्यानंतर राहिलं काय, याचा भागाकार 5 ने याला भागल्यानंतर किती आला 5 आला. मग या 5 गुणिले 5 करावं लागेल आपल्याला. मग 100 वजा 5 5, कारण काय गुणाकार पहिले करायचा, वजाबाकी नंतर करावं लागेल. मग 5 5 किती आला आपला 25 आला. ओके, मग 100 मधून 25 गेल्यानंतर मला किती मिळेल, 75 मिळाला. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर समजलं असेल. आलंय का लक्षात? येस, कमेंट करायचंय ज्यांना ज्यांना समजलंय. सार्थक, ओके, पुढचा प्रश्न बघूया.
यस, आन्सर कमेंट करा लवकर. आलाय बघा. काय नियम काय सर, तर नियम असतो कंचे भा उ बे व. ओके, म्हणजेच हा सिक्वेन्स असणार आहे. पहिले काय कंसातली क्रिया करायची, चे म्हणजे काय ऑर्डर असतात, त्यामध्ये काय असेल माहितीये का तुम्हाला, घातांकाचा असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी गुणाकार सुद्धा आपण त्याला म्हणतो. तर चे असेल म्हणजे काय गुणाकार असेल, आणि नंतर काय भागाकार करायचा. आता पहिले बाय दिसते सर मला इथे भागाकार दिसतो, मग भागाकार करून घ्या. या 4 ला 2 न भागल्यानंतर मला किती मिळाले, 2 मिळालं, वजा 6 जसे तसा. त्यानंतर अधिकचं चिन्ह 3 वजा 10. आता या ठिकाणी आपण बेरीज वजाबाकी काही पण करू शकतो, लक्षात घ्या. बेरीज करू शकता किंवा वजाबाकी करू शकता, दोन्हीपैकी काही करा, फक्त यामध्ये आपल्याला चिन्ह लक्षात घेणं गरजेचं आहे. मग चिन्ह लक्षात घ्यावं लागेल, कोणतं चिन्ह लक्षात घ्यायचंय पहा. याच्या समोर कोणतं आहे, 10च्या समोर सर, 10च्या समोर अधिक आहे, मग या 10 मधून 3 गेल्यानंतर मला किती मिळणार आहे, 7 मिळाला. ओके, नंतर अधिकचं चिन्ह, आता याची सुद्धा आपण वजाबाकी करू शकतो. मग 6 मधून 2 गेला तर किती आला आपला, 4 आला. ओके, मग 7 आणि 4 किती झाला, तर 7 आणि 4 आपला झालाय 11. ओके, या ठिकाणी आले का, क्लिअर आहे? यस. काय केलं आपण, बेरीज वजाबाकी करत असताना आपल्याला काय लक्षात घेणं गरजेचं आहे, तर मी यामध्ये इथं सुद्धा क्रिया करू शकत होतो, कोणती, 3 आणि 6 मध्ये, परंतु जे आपल्याला सोपं दिसते ना, म्हणजे काय, जे आपल्याला कॅल्क्युलेशन लवकर करता येईल ते आपल्याला करायचंय. नाहीतर जर समजा आपण या ठिकाणी जर इथली मधली क्रिया केली असती तर आपल्याला काय वेळ लागला असता, त्यामुळे मधली क्रिया न करता जे सरळ आपल्याला दिसते ते करायचंय. ओके, याचं उत्तर किती आलं आपलं, 11 आलेलं आहे. क्लिअर असेल तुम्हाला. अशा प्रकारचे प्रश्न आपण रेग्युलर घेणार आहे. रेग्युलर PYQs असतील, येणाऱ्या ज्या भरत्या आहेत त्या भरत्यासाठी तुम्हाला खूप उपयुक्त असतील. तर आपण या ठिकाणी आपण आज गणित आणि बुद्धिमत्तेचा सिलेबस बघितलाय. तर आपलं जे रेग्युलर लेक्चर असेल तर रेग्युलर लेक्चर आपलं 7:30 असेल, लक्षात घ्या. आणि रेग्युलर लेक्चर जॉईन करायचंय. आपली बॅच ही चालू झालेली आहे. ओके, डेमो लेक्चर आजपासून तुम्हाला भेटतील. बाकी विषयाचे सुद्धा तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि डिस्क्रिप्शनला आपली लिंक दिलेली आहे, ते लिंक जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या लेक्चर्सचे अपडेट मिळतील. लेक्चर्स असेल किंवा तुम्हाला नोट्स असतील, काय असेल, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या यूट्यूब टेलिग्राम चॅनलला आपल्याला यस प्रोव्हाइड करता येतील. तर नक्कीच टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायचं आहे. यस, तर thank you, भेटूया उद्याला. Okay, bye bye.